लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सहहिस्सेदार पत्नीच्या नावाची नोंद, 7/12 वितरण सोहळा. दत्तवाड मंडल अधिकारी विभाग टाकळी, टाकळीवाडी गाव चावडी येथे लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सहहिस्सेदार म्हणून पत्नीच्या नावाची नोंद करण्यात आली आहे.
यावेळी शेतकरी बापूसाहेब शंकर कोळी यांनी आपल्या पत्नी सुवर्णा बापूसाहेब कोळी यांचं नाव सह हिस्सेदार म्हणून आपल्या पत्नीचं नाव लावलं आहे. त्यांच्या सातबाऱ्याचं वाटप गाव चावडी टाकळीमध्ये करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी नारायण घोलप, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, मंडल अधिकारी नितीन कांबळे, तलाठी राहुल सनदी, प्रशासक रवींद्र कांबळे, कोतवाल संजय कोळी, सिद्धा भमाणे व भागातील शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बिरणगे, आकिवाट.